नंदिनीला संकटातून बाहेर काढण्यासाठी येणार एक नवीन पाहुणा. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि नंदिनीचं बोलणं चालू असतंय. तेव्हा नंदिनी त्याला म्हणतीये की माझं आनंद निवास, आपलं आनंद निवास असं म्हणून असं म्हणत राहिला. आहो, आपल्या वास्तूची, आपल्या वस्तूची, आपल्या माणसांची आणि आपण किती काळजी घेतो, ही अशी काळजी घेतली का तुम्ही? जर तुम्हाला निर्जीव वस्तूंची काळजी घेता येत नसेल तर तुम्हाला माणसांची काळजी कशी घेता येणार? त्यानंतर हे ऐकल्यानंतर जीवाला खूपच टेन्शन येतं. त्यानंतर जीवा म्हणतो की हे बघ नंदिनी, मला तरीही वाटतंय की सगळं काही नीट होईल. त्यानंतर नंदिनी म्हणते की बस आता खरंच जीवा, आता हा विषय मला पुढे वाढवायचा नाहीये. आता मला तुमच्याकडून मदतीचा, मैत्रीचा, नात्याचा हात नकोय. याच्या पुढे जे काय करायचंय ती मी करेल. आज आनंद निवासच्या 10व्या अॅनिव्हर्सरीला तुम्ही मला खूप भारी गिफ्ट दिलं, हे कायम लक्षात राहील माझ्या. हे ऐकल्यानंतर जीवाला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की अनिशा काव्याला फोनवरती बोलत असते. तेव्हा अनिशा म्हणते की पार्थला काय झालं तर तुला त्रास होतो, पार्थला काय पाहिजे असेल तर तू कासावीस होते, हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? हे ऐकल्यानंतर ना काव्या पार्थचा हात धरून विचारात पडते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करतीये. ती म्हणतीये की देवा, मला माझा आनंद निवास परत पाहिजे, माझी काही चूक नसतानाही मला ही शिक्षा भोगावी लागतीये, आता मी काय करू, याच्यातून कसं बाहेर पडू? तेवढ्यात तिकडून कोणीतरी म्हणतं मी सांगू. नंदिनी त्याच्याकडे बघते आणि खुश होते. आता हा नवीन पाहुणा कोण असेल बरं? तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.